सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळ निवडणुकांसाठी सध्या गुप्त भेटींना वेग आलाय. भाजपकडे बाजार समितीचं संख्याबळ नाही, परंतु केंद्र आणि राज्याची सत्ता आणि राष्ट्रीय बाजारचं प्रभावी अस्त्र आहे. Congress चे नेते माजी आमदार दिलीप माने व जिल्हा बँकेचे माजी संचालक सुरेश हसापुरे यांच्याकडे मतदार आहेत. परंतु बाजार समितीची सत्ता मिळाली तर मनसोक्त काम करण्यासाठी राज्यातील सत्तेची साथ आवश्यक ठरणार आहे. बाजार समितीच्या राजकारणात माने, हसापुरे व भाजप या दोघांनाही एकमेकांची गरज असल्याने यंदाच्या निवडणुकीत एक रहो सेफ रहोचा फॉर्म्युला पुढे येण्याची दाट शक्यता आहे. बाजार समितीच्या कार्यक्षेत्रात पाच आमदार येतात. पाचपैकी विजयकुमार देशमुख, सुभाष देशमुख, सचिन कल्याण शेट्टी, देवेंद्र कोठे हे चार भाजपचे आमदार आहेत. राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे एकमेव आमदार राजू खरे आहेत. उत्तर सोलापूर तालुक्यातील चोवीस गावांची आमदारकी खरे यांच्याकडे असली तरीही या चोवीस गावांमध्ये सोसायटी आणि ग्रामपंचायतीच्या राजकारणात दिलीप माने व बळीराम साठे यांच्या शब्दाला अधिक किंमत आहे. त्यामुळे उत्तर तालुक्यामध्ये ही निवडणूक आमदार खरे यांच्यापेक्षा साठे माने यांच्याभोवतीच अधिक फिरत आहे. भाजपच्या चार आमदारांपैकी विजयकुमार देशमुख यांनी आपण लढणार नसल्याचं सांगितले. आमदार कोठे यांचा मतदारसंघ पूर्णतः शहरी असल्यानं त्याचा व्यापारी आणि हमाल मतदारांच्या पलीकडे फारसा संबंधही येत नाही. भाजपचे आमदार सुभाष देशमुख आणि अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी दक्षिण सोलापूर तालुक्यातील अडीच जिल्हा परिषद गट अक्कलकोटला जोडला गेल्यानं याचा थेट संबंध या निवडणुकीमध्ये येत आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील सोसायट्यांमध्ये हसापुरे यांचं वर्चस्व आहे. दक्षिण सोलापूर तालुका त्यांच्यासोबत जाईल, त्याचं पारडं अधिक जड राहणार असल्याचं दिसतंय. एक रहो सेफ रहोचा फॉर्म्युला पुढे आल्यास भाजपच्या आमदारांचा किती वाटा आणि माने हसापुरेंचा किती वाटा असणार याबद्दल मोठी उत्सुकता निर्माण होईल. अर्ज मागे घेण्यासाठी बुधवारपर्यंत मुदत आहे. दरम्यान रविवारपर्यंत वाटाघाटी अधिक स्पष्ट होण्याची शक्यता आहे.